हम्म.
तुला सुपर पॉवर मिळाली तर काय करशील तू?
उडणार.
फक्त?
हम्म. आणि आकाशात जाणार.
आणि काय करणार आकाशात जाऊन?
अ, झोका खेळणार.
झोका?
हा.
कसं झोका खेळणार आकाशात जाऊन?
चांदवर जाऊन, अ, अ, चंद्रपूर चंद्र चंद्रपूर जाऊन.
चंद्रावर जाऊन झोका खेळणार आणि अजून काय करणार सुपर पॉवरने?
हा. आणि प्ले प्लेनमध्ये प्लेनच्या वरती बसणार.
प्लेनच्या वरती बसणार.
हा.
आणि अजून?
आणि प्लेनमध्ये उडवाय प्लेन उडवाय जाणार.
अजून अजून सुपर पॉवर मिळवलं, अजून काय करणार तू?
मग डिस्का डिस्का मारणार.
कुणाला?
दुश्मनाला.
दुश्मनांना मारणार.
हम्म.
स्वराज, तुला गाडी चालवता येते का?
हा. येते की.
कशी चालवतात? कुठली गाडी चालवतो तू?
गाडी पप्पांची.
पप्पांची गाडी चालवतो तू?
हा.
कशी?
मोठी गाडी.
मोठी गाडी कशी चालवतो पप्पांची मोठी गाडी तू? किती का चालवतो तुला?
हा.
तुला अभ्यास करायला आवडतो का?
येतो की.
हां, दररोज करतो का तू अभ्यास?
येतो. हो.
रेग्युलर?
काय?
रेग्युलर करतो का अभ्यास?
नाही, शाळेतला अभ्यास.
शाळेतला करतो का फक्त?
हा.
मग तुला टी व्ही बघायला आवडते का?
हो.
काय बघतो टी व्हीवर तू?
कार्टून.
कार्टून?
हा.
कुठलं कार्टून?
Tom and Jerry.
हां, कुठलं?
नाही. हा. हनी बनी.
हनी बनी.
हा.
काय असतं हनी बनीत?
एक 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 कुत्रा, एक पोपट आणि एक मांजर, एक तो काळा काळा.
हो का? मग तुला ॲनिमल्स आवडतात का?
नंतर हो.
हं?
हा.
कुठले कुठले ॲनिमल्स आहेत सांग बरं.
Tiger, lion.
आणि तुझा फेवरेट ॲनिमल कुठला आहे सांग?
हा.
Favourite animal?
तुम्हाला उंच उंच उडवतो तो का?
Favourite animal, favourite.
सांग का तुम्हाला अ, पीठवर बसवतो. हा.
कुठला?
हत्ती.
हत्ती.
हा.
हत्ती आवडतो तुला?
हा.
आणि बर्ड्स कुठला आवडतो?
बर्ड्स. बर्ड्स मला आऊल आऊल आवडतं.
आऊल?
तो मला आकर्षण देतो.
हो का?
हां.
म्हणून आऊल आवडतो का?
हा.